सचिन भाऊ, अ याला किती आता. सचिन भाऊ
<laughs> कधी आला तुम्ही?
काय आताच
आवाज द्यायचा की मला? <laughs>
काय ते माझ्या लक्षातच नाही राहिला ना आवाज द्यायचं.
हा, अच्छा अच्छा, बरं तुमच्या लक्षात नाही आला आवाज द्यायचं.
हा, माझ्याकडून चूक झाली. हा आलं बाई ऐकू?
<laughs> हा हा, काकू आहे की?
ऐकू आलं? बरोबर
<laughs> काकू कुठे यायची तेव्हा? <laughs>
बरं. ते हे आहे का दुकानात आपल्या चुका आहे का चुका?
हा, मुका आय तसं मुका बिका कुठं?
अहो जरा नीट ऐका ना, आम्ही म्हटलं चुका आहे का चुका.
पुका
बाई
हायला, मला आहे ना माणसं बघितली नाहीत ना लगेच म्हणायची लहानपणीपासूनच, ए तू इथून पुका <laughs> पुका पुका होय.
हा लायकीचे
अरे मी पुकल्यावर दुकान कोण सांभाळायचं?
खरंय.
<laughs>
तुम्ही असल्या दुकान कसं चालायचं, मोठी पंचायत आहे.
हा बरोबर बोलला, माझ्यामुळेच दुकान चालत आहे, नाही तर बाकीच्यांचं काय कळ नवळ.
बरं ते जाऊ द्या, हे आणलंय का दुकानात आपल्या भाजीपाल्याला? मिरची आहे का मिरची?
हा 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 बसवायची आता फरशी इथं बरं का.
मिरची हा
ते काय ते सगळं कोबा तासाच ठेवलाय त्यांनी. गवंडीले बेकार बरं का आजकालचं. त्यांना म्हणलं होतं मी तेव्हाच फरशी बसून घ्या, पण त्यांना कुठं राजस्थानवरून आलती ती तिकडं जायचं होतं. <laughs>
तुम्ही हळू बोलले तरी चालेल, मला ऐकायला येत
हा मला ऐकायचं थोडं कमी आहे बरं का, तुम्हाला ते त्रास चालू झाला का? तसलं कानात घालून घालून झालंय ते, पोरं कानात घाली त्यानं मोबाईलवर अशी झुला तेच, त्याच्यामुळे ऐकायचं कमी झालंय. हा पण मला नाही रे एवढा प्रॉब्लेम.
नाही. खरंच आहे तुमचं, नाही काय.
हा
अहो द्या ना मला ती चुका आणि मिरच्या द्या ना.
अहो घ्या ना काय, मी कुठे इथं घ्यायला, तुम्ही घ्यायला आलाय, तुम्ही सांगा की काय घ्यायचंय ते.
मी मी तुम्हाला तेच मागते मगापासून.
हा
फुटाणे का फुटाणे? आ
हा हा
फुटाणे फुटाणे. आ बाई आज फसले मी इथं दुकानात येऊन.
हा
खरं त्याला आ
बसले बसा की इथं, मग बसायला काय तेव्हा आपलंच दुकान आहे, इथं का बसायला काउंटरवर?
नाही नको नको नको.
हा ओके ओके मध्ये सगळे तसलं काय द्यावं त्याला. हा काय लागलं तर सांगा, दुकान आपलंच आहे.
मग मी एवढं वेळ तुम्हाला मागतेच की बाहेर तू कशाला बसला दुकानात?
हा काय काय
काय नाही बरं, तू कशाला बसला दुकानात?
हा तुम्ही बरं म्हणला का मला?
तेवढं बरं लगेच ऐकू येतं तुला.
हा
नाही नाही मी नाही काय म्हणले.
काय म्हणलं आता?
अ बरं नाही म्हणलं मी.
खैर खैरी भांडीन पोरं काही कपडे घाली जात आजकाल. हे काय आपलं आपलं साधं असतंय, असलं खैर भांड आपल्याला नाही आवडीत.
<laughs>
विकला आज. आज दुकानातलं गिऱ्हाईक झालं असं नाही ना? धंदा लय झाला असं, धंदा लय झाला असं आज दुकानाचा.
हा लय वांदा झालाय, काय सांगायचं तुम्हाला. काय पाऊस नाही काय नाही, काय सांगायचं तुम्हाला.
तुम्ही म्हणले वांदाच होणार.
वावरात काय पेरलं नाही अजून, नुसता वांदाच आहे. धंदाच आहे ना दुकानाचा काय आपल्या.
मग दुसरं आईला बसवायचं ना दुकानात.
हा
आईला दुकानात बसवायचं ना, काकूला काकूला.
गाईला चाललंय आता दुकान आपलं, काय राहतंय तेव्हा दुकानाचं, काय नाही खरं सगळं.
काकू कधी येणार आहे दुकानात?
हा
दुकानात कधी येणार आहे काकू?
वाकू काय वाकायला होतं मला, काय काम ना धाम, काय पाहिजे असेल तर सांगा. नुसतं वाकू वाकू करताय आल्यापासून. हे असलं काय
आओ जाऊ दे, मी नंतर येते काकू आल्यावर दुकानात.
हा
हा काय नाही, तुम्हाला सांगून पण कळणार नाही. तो आज कस काय दुकानात बसला?
असं होय, हसलं होय आपलं, हसतच राहावं माणसाने. हसलं म्हणजे काय, <laughs> कायम आपला हसत चेहरा असतो, आपल्याला कधी गमत नाही. आहे काय हा हा
ज- येते मी, येते. Bye bye.
Bye येते. काहीतरी बोलली बाई. अरे पण इथे पाहिजे काय होतं तेच सांगितलं रे हिने. बाई माझ्याशीच बोलायला आलती काय? आईला माणूस चिकना पाहिजे फक्त.